Parbhanii जिल्ह्यातील अनेक शाळांचे असे प्रश्न आहेत, कारण शिक्षक आणि शाळा, शाळेमध्ये शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्याचे होणारे हाल, शेतामध्ये राबराब राबणारा बाप दिवसभर कष्ट करतो आणि या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी तो शेतामध्ये राबतो आहे, पण या विद्यार्थ्यांना या जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये शिक्षण मिळत नसेल, शिक्षक त्या ठिकाणी नसतील तर काय शिक्षण मिळणार आहे? ही Parbhanii जिल्ह्याची अवस्था आपण या ठिकाणी पाहतो आहे. तुझं नाव सांग.
माझं नाव ममता बालासाहेब गिराम. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेत खूप कमी शिक्षक आहेत. माझ्या शाळेत सहा शिक्षक आहेत, तर सहा शिक्षकांची कमी आहे. माझ्या शाळेत दहा ते बारा वर्ग आहेत, पण काही वर्गांना शिक्षक नाही आहेत आणि माझ्याही वर्गाला एक शिक्षक कमी आहे. माझी या स्टाफला एवढीच विनंती आहे की आम्हाला पाच ते सहा शिक्षक द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कितवीपर्यंत शाळा आहे?
माझी शाळा चौथीपर्यंत आहे.
गायत्री पाराजी गिराम, वर्ग.
जोर जोरात बोल.
माझे नाव गायत्री पाराजी गिराम, वर्ग सातवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बाबळगाव, तालुका पाथरी, जिल्हा Parbhanii. आमच्या ह्या स्टाफला अशी विनंती आहे की आम्हाला पाच ते सहा शिक्षक द्या. आमचे पहिली ते सातवीपर्यंत वर्ग, त्यातील तीन चार वर्ग रिकामे आहेत. आमचं शिक्षणावर खूप भार पडत आहे. हे एवढीच विनंती आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
वडील काय करतात तुझे?
वडील हे फार्मर, फा फॅब्रिकेशन वर्क.
आ आपण पाहतोय की शेतकऱ्याचे रोजंदारीने करणारे असे सर्वच म्हणजे पालकांचे हे विद्यार्थी आहेत. जिल्हा परिषद शाळा कुठेतरी मोडखडीस निघतायत आणि याचसाठी हा सर्व जिल्हा परिषद बाबळगाव येथील सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सावता भानदास लावाळे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पेठ बाबळगाव, तालुका पाथरी इथून आलेलो आहोत.
काय प्रश्न आहेत तुमचे आणि या जिल्हा परिषदेमध्ये कशासाठी आहात?
आमच्या शाळेला शिक्षक कमी आहेत. सहा शिक्षक कमी असल्यामुळे मी शे शेतीचा व्यवसाय करीत असताना देखील फावल्या वेळात मी शाळेवर जाऊन शिकवण्याचं काम करतो. आणि तरी आमच्या शाळेला सहा शिक्षकाची कमी असल्यामुळे सकाळपासून इथं दोन अडीच तास झाला इथे येऊन बसलेलो आहोत. आम्हाला ते शिक्षक दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
शिक्षक दिले नाही तर शाळा इथेच भरली जाईल.
हा, इथं शिक्षक दिले नाही तर आम्ही इथं शाळा येऊन सारखी इथंच भरवीत राहणार.
आपण पाहतोय Parbhanii जिल्ह्यातल्या अनेक खेडेगावातल्या जिल्हा परिषद शाळेचे हे प्रश्न आहेत. शिक्षक कमी असल्यामुळे विद्यार्थ्याचे शिक्षणापासून दुर्लक्ष केलं जात आहे, कारण एकीकडे संस्था मोठ्या प्रमाणामध्ये Parbhanii जिल्ह्यामध्ये वाढत आहेत, पण या जिल्हा परिषद शाळा कुठंतरी कोलमडीस येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. गावाचं लक्ष शाळेवर आहे आणि पण तरीसुद्धा शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत. हा प्रश्न सर्व शेतकऱ्यांना आता आवासून पाहायला मिळतोय, कारण शिक्षण हे स्वस्त राहिलं नाही आणि जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून सरकारकडून दिलं जाणारं शिक्षण हे कुठंतरी आम्हाला बंद करावं लागतंय काय काय हा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे. असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
कोणाकडे आलो? जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे त्याला सीओ म्हणतात. हे सगळ्या शिक्षण क्षेत्रातला बॉस असतो. बॉस बॉस म्हणजे आणि असं उपाशी राहायचं, पाणी प्यायचं नाही, पण आपल्या हक्काचे शिक्षकच घेऊन जायचे. टाळ्या वाजवून घ्यायच्या. हो जरा हो, किती वेळ पाणी आपल्याला येत नाही ते बघू आपण. काय होत नाही. आजकाल उपोषणात पंधरा पंधरा दिवसाचं बिगर पाण्याचं अन्नाचं व्हायचं. आपण एक घंटाभर बसू ना, काय फरक पडतोय? बरोबर आहे. हा. याने तरी आपण तिथे दोन तीन वर्ग रिकामे राहिले की मग आपण कोणत्या कोणत्या मॅडम लावल्यात बरं शाळेवर? आपल्या प्रायव्हेट मॅडम. अरे.